श्री मनाचे श्लोक श्लोक 46वा. मना जे घडी राघवे वीण गेली, जनी आपुले ते तुवा हानी केली. रघुनायका वीण तो सीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे.
याचा अर्थ असा घ्यायचा आहे की
हे मना, भगवंताच्या विस्मरणात जो काळ जातो तो आयुष्यामध्ये वाया जातो. भगवंतांचे स्मरण न केल्यामुळे आपणच आपले नुकसान करून घेतो. भगवंताच्या भक्तीशिवाय हा प्रपंच म्हणजे व्यर्थ श्रम होय. जो तत्पर असतो तो प्रपंचामध्ये राहूनही आपले लक्ष भगवंताकडे लावतो.
जय जय रघुवीर समर्थ.